बँकांमधले अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांना रात्री बारा बारापर्यंत काम करावं लागतं. परंतु काळाच्या ओघामध्ये यात काही बदल करता येतील किंवा नाही याचा विचार करणं हे कोणाचं काम आहे? जनतेला सुट्टी पण बँकांना काम. टॅक्स कलेक्शनच्या निमित्ताने हे रात्री आठ आठ दहा दहा वाजेपर्यंत बँकांचे दरवाजे उघडे ठेवणं असं म्हणणं शहाणपणाचं आहे का नियोजन नसण्याचं एक लक्षण आहे? digital india च्या गप्पा मारत असताना आपण किती एक अनियोजित पद्धतीने काम करतो याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे भारत सरकार, राज्य सरकार, रिझर्व्ह बँक आणि आपल्या रेग्युलेटरी सिस्टम्स. जर एकतीस तारीख इयर एंड आहे आणि मंथ एंड आहे आणि तो अकाउंटिंग इयरचा मंथ एंड आहे, तर एकोणतीस तारखेला जर सुट्टी असेल तर टॅक्स अठ्ठावीस तारखेपर्यंत कलेक्ट करावं असं नोटिफिकेशन का नाही कोणी सरकारकडून? आजचा जो विषय आहे तो बँकिंग व्यवस्थेमध्ये क्लोजिंग नावाचा जो प्रकार आहे त्या संदर्भात आहे. काल गुड फ्रायडे होता, म्हणजे सुट्टी होती, म्हणजे बँक हॉलिडे होता, केंद्र सरकारचा पण सुट्टीचा दिवस होता, राज्य सरकारचा पण सुट्टीचा दिवस होता. आज तीस तारीख आहे, आज शनिवार आहे आणि तो चौथा शनिवार असल्यामुळे तोही सुट्टीचा दिवस आहे. रविवारी बँकांना सुट्टी असते, राज्याला पण सुट्टी असते. त्यामुळे एकोणतीस, तीस, एकतीस हे तीनही दिवस या महिन्याच्या शेवटचे आहेत आणि या वर्षाच्या पण शेवटचे आहेत. हे वर्ष म्हणजे अकाउंटिंग इयर असं आपण या अर्थाने त्या वर्षाचे शेवटचे आहेत. नवीन अकाउंटिंग वर्ष हे एक एप्रिलपासून सुरू होतं, जे वास्तविक देशासाठी पण महत्त्वाचं आहे आणि बँकांसाठी पण महत्त्वाचं आहे. देशासाठी महत्त्वाचं यासाठी आहे की करसंकलन हे वर्षाखेरीपर्यंत म्हणजे एकतीस मार्चपर्यंत हे त्यांनी बँकांमधून जमा करायला पाहिजे आणि अर्थातच ते करसंकलन विविध पद्धतीचं असतं आणि त्यात मुख्यतः ज्याला आपण इन्कम टॅक्स म्हणतो किंवा जी एस टी म्हणतो आणि अनेक प्रकारचे जे काही कर आहेत जे उद्योगांना लागू होतात त्या संदर्भात ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तर यासाठी वर्किंग डे असेल तर कोणी समजू शकतं, पण आता हे आयडेंटिफाईड सुट्ट्या आहेत, कॅलेंडरमध्ये पहिल्यापासून लिहिलेल्या आहेत. अशा वेळेस एक प्रश्न पडतो की बँकांमधले अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांना रात्री बारा बारापर्यंत काम करावं लागतं. काम करण्याविषयी तक्रार असण्याचं काहीच कारण नाही, असू पण नाही, वर्षानुवर्ष ते करावं लागतं. परंतु काळाच्या ओघामध्ये यात काही बदल करता येतील किंवा नाही याचा विचार करणं हे कोणाचं काम आहे? हे अर्थातच सरकार आणि बँकांचं आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं, कारण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया एक रेग्युलेटरी बँकिंग सिस्टमची हेड आहे कायद्यान्वये, आणि केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे सगळे टॅक्सेस जमा करणं हे बँकांच्या मार्फत होतं. मग याच्यामध्ये काही उपाय आहे की नाही? काल सुट्टी, आज सुट्टी, उद्या पण सुट्टी आणि एक तारखेला नवीन वर्षाची सुरुवात.
पण एक तारखेला सुद्धा बँकांना आपलं बॅलन्स शीट तयार करायचं आहे. याकरता जनतेला सुट्टी पण बँकांना काम. म्हणजे जनता बँकिंग करू शकणार नाहीत बँकेत येऊन, पण बँकेचं बॅलन्स शीट जमवायचं असेल तर एक तारखेला बँकांमधल्या अधिकाऱ्यांना काम करावं लागेल. या ठिकाणी मुद्दा निर्माण होतो की वर्षाच्या नवीन सुरुवातीला बॅलन्स शीट ड्रॉ होतं आणि एकतीस तारखेपर्यंत संध्याकाळी आठपर्यंत हे काम चालूच राहतं. म्हणजे टॅक्स कलेक्शनच्या कामाच्या निमित्ताने सुट्टी असो गर नसो बँका ह्या आतून चालू असतात टॅक्स कलेक्शनसाठी. मग ह्याच्यामध्ये पुनर्विचाराचा प्रश्न आहे किंवा नाही? अधिकाऱ्यांना दिवस रात्र काम करावं लागतं, कर्मचाऱ्यांना दिवस रात्र काम करावं लागतं. तर काम पडलं तर काम करायला पाहिजे आणि त्याचा त्यांना कामाचा दाम पण मिळतो. मिळत नसेल तर मिळायला हवा. मुद्दा असा आहे की ह्याच्यामध्ये एक रिव्ह्यू घ्यायला पाहिजे. तो रिव्ह्यू हा की वीस वर्षापूर्वी जे मेकॅनायझेशन नव्हतं, कॉम्प्युटरायझेशन अद्ययावत नव्हतं, हे कॉम्प्युटरायझेशनची सुरुवात जरी सत्याऐंशी नंतर प्रामुख्याने झाली असली तरी त्याच्यामध्ये एक अपडेशन ऑफ टेक्नॉलॉजी किंवा स्टेट ऑफ आर्ट टेक्नॉलॉजी ही साधारणपणे मिलेनियमपासून सुरुवात झाली. म्हणून दोन हजार नंतर कोर बँकिंग सोल्युशनचे प्रश्न हे बँकांनी प्रामुख्याने हाताळले आणि त्यानंतर आता जवळजवळ वीस बावीस वर्षाचा कालखंड कोर बँकिंग सोल्युशन अद्ययावत आहे. या ठिकाणी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड ग्राहक वापरतायत. या ठिकाणी एन ई एफ टी आहे, त्यानंतर तुम्ही आर टी जी एस वापरता, सर्व ग्राहक वापरतात. म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगाच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही कठा कसाही पैसा पाठवता येतो. मग तो पैसा काढता पण येतो आणि भरता पण येतो. मग असं सगळं असताना टॅक्स कलेक्शनच्या निमित्ताने हे रात्री आठ आठ दहा दहा वाजेपर्यंत बँकांचे दरवाजे उघडे ठेवणं असं म्हणणं शहाणपणाचं आहे का नियोजन नसण्याचं एक लक्षण आहे? digital india च्या गप्पा मारत असताना आपण किती एक अनियोजित पद्धतीने काम करतो याचं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे भारत सरकार, राज्य सरकार, रिझर्व्ह बँक आणि आपल्या रेग्युलेटरी सिस्टम्स. कोणीच कोणाला सांगत नाही. का शक्य होऊ नये? जर एकतीस तारीख इयर एंड आहे आणि मंथ एंड आहे आणि तो अकाउंटिंग इयरचा मंथ एंड आहे, तर एकोणतीस तारखेला जर सुट्टी असेल तर टॅक्स अठ्ठावीस तारखेपर्यंत कलेक्ट करावं असं नोटिफिकेशन का नाही कोणी सरकारकडून, बँकांकडून का नाही ते सूचना याव्यात? आणि मग प्रश्न आहेच की closure of accounts, bank accounts हे इलेक्ट्रॉनिकली कॉम्प्युटराईज आहेत, तर ते त्याचं फ्रेमवर्क हे एक एप्रिलपर्यंत का थांबायचं? ते एकतीस मार्चला करणं हे का आवश्यक नाही आहे? जर सर्व कॉर्पोरेट कंपन्यांनी आपलं टॅक्स कलेक्शन, भारत सरकारचं टॅक्स कलेक्शन ज्याची जी देणी असेल त्यांनी जर इयर एंडपर्यंत आणून भरायची आहेत, तर बँकांनी पण तशी तयारी करायला पाहिजे. बँकांचा बॅलन्स शीट एक नंतर ड्रॉ होणार, याला काय म्हणून अर्थ आहे? ते एकतीस मार्चला ड्रॉ व्हायला पाहिजे. आणि म्हणून काही प्रश्नांमध्ये एक रिव्ह्यू घेण्याचा मुद्दा आहे, पुनर्विचार करण्याचा मुद्दा आहे. आपण ब-, पूर्वी बजेट केव्हा सादर करायचो? मार्चच्या शेवटी. आता आपण बजेट केव्हा सादर करतो? एक फेब्रुवारीला. काही चुकीचं नाही आहे, किंबहुना ते बरोबर आहे. मग हे क्लोजिंगच्या नावाने या पद्धतीने सुट्टीचे दिवस आयडेंटिफाईड असताना टॅक्स कलेक्शन तुम्ही प्रीपोन करू शकत नाही का? याचं नियोजन होऊ शकत नाही का? त्या ह्याच्यामध्ये काही काळंबेरं आहे. कंपन्यांची बॅलन्स शीट्स त्याचा एक मुद्दा, बँकांचे बॅलन्स शीट्स त्याचा एक मुद्दा. टॅक्स कलेक्शन शेवटच्या मिनिटापर्यंत गोळा करणं हा जरी सरकारचा अधिकार असला तर त्याचं एक नियोजन करता येईल किंवा नाही, आणि कॉर्पोरेट कंपन्यांसुद्धा त्याचं नियोजन करता येईल किंवा नाही. पण कुठेतरी टॅक्स भरणा करताना एरवी आपल्या एफिशियन्सीबद्दल कॉर्पोरेट खाज खाजगी कॉर्पोरेट्स एवढा ढोल वाजवत असतात, एवढा ढोल वाजवत असतात या ठिकाणी. आणि सरकारचं सुद्धा computerisation, digital India, modern India, five trillion economy अशा गप्पा मारणारं सरकार यांचा कॉर्पोरेट गव्हर्नन्स किती तकलादू आहे आणि बँकांचे सुद्धा वर्की कर काम करायची पद्धत ही किती कुठल्या दर्जाची आहे, किती नोकरशाही पद्धतीची आहे, याचं एक दर्शन म्हणजे आता हे क्लोजिंगचे तीन दिवस म्हणजे लोकांसाठी बँका बंद, फक्त टॅक्स कलेक्शनसाठी चालू, आणि बँकेचं बॅलन्स शीट हे पूर्णपणे कॉम्प्युटराईज असताना, तर शेवटी असे डेबिट आणि क्रेडिट हे लाखो ट्रान्झॅक्शन, कोट्यवधी transactions हे जेव्हा तुम्ही मॅच करायला जाता एक एप्रिलला, त्यामुळे कित्येकांचे सर्व्हर हँग होत, म्हणजे सर्व्हर पॉवरफुल किती असले तरी संपूर्ण सिस्टम हँग होते. आपण त्याला सिस्टम हँग होणं असंच म्हणतो. म्हणजे प्रत्येक बँकेचं हेड ऑफिसला, पी एम ओला एक सिस्टम जी आहे ते हँग होण्याचे प्रकार होतात आणि मग बॅलन्स शीट ड्रॉ होईपर्यंत आणि मग प्रोव्हिजनचे वाउचर सुटेपर्यंत हा एक प्रकार जो आहे ना, हा खरं तर पारदर्शक असायला पाहिजे. तो कॉर्पोरेट कंपन्यांचा पण असायला पाहिजे, कारण तेही डिजिटलाइज आहेत, तेही ए आयच्या गप्पा मारतात. देशाचे पंतप्रधान ए आयच्या गप्पा म्हणतात. ते म्हणतात की आई हा शब्द सगळीकडे कॉमन आहे, आता ए I I असं म्हणायचं असं आपल्याला मोदी साहेब सांगतात. मग इतके जर तुम्ही अद्ययावत विचार करता तर या एकूण क्लोजिंगच्या निमित्ताने हा विचार माझ्या मनात आला. मी स्वतः एक बँककर्मी आहे, त्यामुळे मला हे जाणवतंय की आपण विचाराने अजून मागच आहोत. टेक्नॉलॉजी आपल्याला बरंच काही साध्य करू शकते, परंतु आपली नोकरशाही पद्धती जी आहे ती आपल्याला हे करू देत नाहीत. कुठेतरी हे स्पष्टपणे ग्राहकांनी पण सांगायला पाहिजे, आणि कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी पण सांगायला पाहिजे, अधिकाऱ्यांना तुम्ही इतकं जोखडून टाकलेलं आहे की त्यांचे संपूर्ण आठवडाभर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संपलेला असतो आणि त्याच्यानंतर पुन्हा नवीन वर्ष सुरुवात होतं. पुन्हा नवीन वर्षामध्ये याच बॅलन्स शीटचे जे अनेक अनेक प्रश्न असतात, मग ते ऑडिट असतं, मग त्यानंतर ते बॅलन्स शीट फायनलाइज होईपर्यंत, रिझल्ट जाहीर करेपर्यंत तीन आठवडे हे कत्तल की रात असते. जे सर्व संबंधित असतात त्यांना हे सगळं माहिती आहे. आणि म्हणून याच्यामध्ये काहीतरी पुनर्विचार करून त्याला एक नियोजित प्लान पद्धतीने काही आपण विचार करू शकतो की नाही, याचा विचार कोणी करायचा? अर्थातच बँकांच्या वरच्या वरिष्ठांनी करायचा, अर्थातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने करायचा आणि अर्थातच मिनिस्ट्री ऑफ फायनान्सने करायचा. कारण शेवटी असं आहे, अर्थव्यवस्थेतून निर्माण झालेलं उत्पन्न आणि ते बँकांच्या प्लॅटफॉर्मवर तर देशाच्या खजिन्यात जर जायचं असेल त्या सर्वांनी त्याचा साकल्याने विचार करावा. आणि शेवटी ही जनतेची संपत्ती आहे, ही देशाची संपत्ती आहे, पण ती नियोजन पद्धतीने अत्यंत पारदर्शक पद्धतीने त्याचा व्यवहार होणं आणि त्याकरता मनुष्यबळ आणि तंत्रज्ञान याचं कुठेतरी प्लॅटफॉर्म नियोजन पद्धतीने वापरता येतोय असं तरी ह्या एकविसाव्या शतकात दिसलं पाहिजे. नाहीतर कॅलेंडरमध्ये सुट्ट्या आहेत, लोक काम करतायत, बारा बारापर्यंत काम करतायत, नेमकं काय काम करतात हाही खरा प्रश्न आहे. कारण काही लोकांना असं वाटतं की आपण संध्याकाळी सहा नंतर काम करतो, त्यावेळेस अनेकांना प्रश्न पडतो नेमकं काय काम करतात, बँकेचं शटर तर बंद आहे म्हणजे नेमकं काय काम करतात. आणि त्यामुळे अनेक बॅलन्स शीट ड्रॉ करणारे आणि बॅलन्स शीट सजवणारे आणि बॅलन्स शीट मॅन्युप्युलेट करणारे नेमकं काय मॅन्युप्युलेट करतात हेही नंतर चर्चेचा विषय होऊ शकतो. सध्या तरी एवढंच. धन्यवाद. विचार करावा म्हणून आम्ही व्हिडिओ केला आहे. आवडला तर निश्चितपणे तो फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद. इथेच थांबतो.